अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आता जेमतेम 4-5 दिवस राहिले आहेत. आज बुधवार आहे. आपले जेमतेम 3-4 दिवस धरा, ते आपल्या येत्या 22 सप्टेंबर पासून म्हणजे आपल्या सोमवारपासून येत्या शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. आता आपण काल परवापासून आपण नवरात्रोत्सवामधलेच व्हिडिओ पाहतो आहोत, माहिती पाहतो आहोत किंवा सेवा सुद्धा पाहतो आहोत. तर आता ते तर आपण पाहिलेलं आहेतच, पण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्वपूर्ण आई भगवतीला, कुलदेवीला सगळ्यात प्रिय असलेली सेवा म्हणजेच काय, जशी दुर्गा सप्तशती हे जे पाठ तिला प्रिय आहेतच, पण सगळ्यात अजून जास्त प्रिय असलेली देवी तत्व आकृष्ट करणारी, तिची ऊर्जा आपल्या देवघरामध्ये कार्यान्वित करणारी आणि स्वतःमध्ये सुद्धा कार्यान्वित करणारी उजवा ती ऊर्जा जी आहे ती आपल्यामध्ये आणण्यासाठी एक अतिशय महत्वपूर्ण सेवा आणि देवी आई भगवतीला आवडणारी सगळ्यात प्रिय असलेली सेवा म्हणजेच कुंकुमार्चन सेवा, ती आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये करायची आहे. आपण श्रीयंत्र असेल, देवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल, त्याच्यावर आपण कुंकुमार्चन करू शकतो. तर आता याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे की नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण श्रीयंत्र असेल, देवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं आहे, कुठले स्तोत्र मंत्र पठण करून करायचं आहे. अजून एक गोष्ट म्हणजे देवीच्या या 9 दिवसामध्ये आपण कुठले देवीच्या टाकावर 9 गोष्टींचं अर्चन देखील विविध गोष्टींनी करू शकतो, ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तेवढं सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता लवकरच आपली नवरात्रोत्सव सुरू होईल. आपण विविध कालपर्वापासून आपण विविध सेवा असेल, स्तोत्र मंत्र पाहिले आहेत की आपण कुठल्या कुठल्या सेवा स्तोत्र पत्र पठण आपण या नवरात्रीच्या 9 दिवसात करायचे आहेत. की कारण की मी तुम्हाला एक सांगेल, कळकळीने सांगेल की कारण की कसं आहे, आपण वर्षभर कुठली सेवा आई भगवतीची वर्षभरामध्ये आपल्या हातून होत नाही. तसं बघायला गेलं तर आता आम्ही नित्यसेवा करतो, देवी आईचा जय जयकार आमच्याकडून होतो, नवार्ण मंत्राचा आम्ही रोज पठण करतो नित्यसेवेमध्ये, तिचे 2 अध्याय रोज वाचतो दुर्गा सप्तशतीचे. पण असे काही कुटुंब आहे की ज्यांच्या घरामध्ये काही सुद्धा होत नाही वर्षभर, खंडोबाचं होत नाही, कुलदेवीचं होत नाही, काही सुद्धा होत नाही. <clears throat> मग त्यांच्यासाठी हा अत्यंत पर्वणीचा काळ म्हणायला हरकत नाही, शुभ काळ म्हणायला हरकत नाही. कारण की नवरात्रीचे 9 दिवस म्हणजेच काय की देवी तत्व देवीचं या पृथ्वीतलावरती खूप मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असतं, तिची ऊर्जा कार्यान्वित असते. त्यामुळे या 9 दिवसामध्ये जर आपण तिची छोटी मोठी जी काही मनोभावे श्रद्धेने सेवा जर केली तर नक्कीच ती फळाला येते आणि ती नक्कीच आपला आशीर्वाद सुद्धा देऊन जाते. आणि आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी असेल, आर्थिक प्रॉब्लेम्स असेल, जे काही असेल ते सुद्धा मार्गी लागायला आपल्याला मदत होत असते. त्यामुळे नक्की सांगेल की भले तुमच्यावरती आई भगवती रुसली असेल, काही तिचा कोप झाला असेल, तर नक्की सांगेल की ते रुसवा काढण्यासाठी हे नवरात्रीचे 9 दिवस खूप महत्वाचे आहेत. नक्कीच तिची छोटी मोठी जी जमेल ती सेवा करायला विसरू नका. आता त्यातल्या कुंकुमार्चन सेवा, कुंकुमार्चन तुम्हाला माहिती आहे की बा देवीच्या टाकावर, मूर्तीवर, श्रीयंत्रावर तिच्या पायापासून तिच्या डोक्यापर्यंत तिला कुंकुमाने स्नान घालणे म्हणजेच काय, तिला कुंकुमार्चन करणे. हे सगळ्यात तिला लाल रंग तर प्रिय आहेतच, पण कुंकुमार्चन खूप जास्त प्रिय आहे. आणि आपण जे कुंकुमार्चन तिच्यावरती करतो, त्या देवीच्या टाकावर, श्रीयंत्रावरती जे काही करतो आपण, म्हणजे स्नान घालतो ज्या कुंकाने तिला आपण हळदीच्या कुंकाने, त्या कुंकूमध्ये तिची ऊर्जा ती त्याच्यामध्ये कार्यान्वित होत असते. आणि ती ऊर्जा ज्यावेळेस आपण ते कुंकू आपण कुंकुमार्चनाचं कपाळी लावतो, ती ऊर्जा आपल्याला सुद्धा मिळत असते. बघा, एवढं मोठी शक्ती तत्व तिच्यामध्ये आकृष्ट होत असतं. म्हणून तुम्हाला सांगते की कुंकुमार्चन सगळ्यात प्रभावी सेवा आहे या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये करण्यासाठी. आता सगळ्यात महत्वाचं, कुंकुमार्चन करताना आपल्याला काय लागतं? श्रीयंत्र एक लागणार आहे, देवीचं टाक किंवा फोटो किंवा मूर्ती लागणार आहे. आता घटावरती आपण काय करतो, आता कोणाच्या घटस्थापना ज्यांच्या घरामध्ये होते त्यांच्या घटी देवीचा टाक बसतो, कोणी फोटो ठेवतात. तर अशा पद्धतीने त्यांच्याकडे मग देवीचा टाक किंवा फोटो नसेल कुंकुमार्चन करण्यासाठी, मग काय करायचं? कुंकुमार्चन करण्यासाठी त्यांचं प्रतीक म्हणून, देवी आईचं प्रतीक म्हणून आपण सुपारी सुद्धा घेऊ शकतो. एक अख्खी छान सुपारी घ्यायची आहे, किडलेली नसावी, भंगलेली नसावी, छान असावी, वापरलेली सुद्धा नसावी. नवीन आणा एखादी छान मोठी अशी बघून आणा टणक अशी, ती आणायची आहे. आणि ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशीच तुम्ही तिथे पण करायचं की आई भगवती तुझं प्रतीक म्हणून तुला घटी बसवलेला आहे 9 दिवस, त्याच्यामुळे तुझं प्रतीक म्हणून मी सुपारी कुंकुमार्चनसाठी घेणार आहे आणि त्याच्यावरती सर्व कुंकुमाची सेवा करणार आहे, असं तुम्हाला तिथे पण करायचं आहे. आणि ती सुपारी तुम्हाला 9 दिवस देवी आईचं प्रतीक म्हणून त्याच्यावरती कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. नंतर ज्यांच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे ते श्रीयंत्र सुद्धा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये. श्रीयंत्र म्हणजेच माता महालक्ष्मी आणि श्री भगवान विष्णू यांचं ते आसन आहे. ज्यांच्या देवघरामध्ये श्रीयंत्र असतं तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाया घेत नाही. फक्त श्रीयंत्र ठेवून जमणार आहे का? नाही. त्या श्रीयंत्रावरती वेळोवेळी सेवा, मंत्र, स्तोत्र, अभिषेक जर होत असेल तर त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी, अष्टलक्ष्मी सुद्धा नांदायला कमी पडणार नाही, एवढी शक्ती त्या श्रीयंत्रामध्ये आहे. म्हणून तुम्हाला सांगते की या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये भले तुम्हाला वर्षभर त्या श्रीयंत्रावर कुठल्या सेवा नाही जमल्या, पण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला त्या श्रीयंत्रावरती देवीच्या टाकावर असेल, मूर्तीवर असेल, हिचं प्रतीक म्हणून सुपारी असेल, त्याच्यावर कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही आहे. आता कुंकुमार्चन करताना मी तुम्हाला एक सांगेल की ज्या आता कुंकुमार्चन कोणी करावं, पहिले सगळ्यात पहिली गोष्ट कुंकुमार्चन सौभाग्यवती स्त्री, जगातली कुलस्त्री आहे तिने करावं. कुमारिका करू शकतात, विधवा स्त्रिया सुद्धा हे कुंकुमार्चन करू शकतात, तर त्यांना सर्व अधिकार आहे करण्याचा, देवीचं देवाचं सगळं करण्याचा त्यांना अधिकार आहे. त्याच्यामुळे कुंकुमार्चन विधवा स्त्रिया सुद्धा करू शकतात. पण नक्कीच मी सांगेल सर्वजण हे कुंकुमार्चन करू शकतात, असं नाही की ह्याने करावं त्याने करावं असं काही नाही, पण घरातल्या कुलस्त्रीने जर केलं तर अतिशय प्रभावी ठरणार आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर आता कुंकुमार्चन कोणी करावे तर कळालं असेल. आता कुंकुमार्चन करताना आपल्याला काय काय लागणार आहे, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला सांगितलं देवीचं टाक, मूर्ती, फोटो, जे घटी बसवलं आहे त्याचा दुसरं काही पर्याय असेल देवीचा तर ते तुम्ही घेऊ शकता. श्रीयंत्र पण असावं. अन्नपूर्णा मातेची मूर्तीवर जरी केलं तुम्ही 9 दिवस तरी सुद्धा चालणार आहे. अष्टलक्ष्मींचं तुम्ही सेवा या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये करू शकता. तर आता एक छान असा घटासमोर तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित तर असणारच आहे, धूप दीप लावून घ्यायचं, एक छान चौरंग किंवा पाट घ्यायचा देवासमोर, घटस्थापनेच्या समोर, लाल वस्त्र त्याच्यावरती अंतरायचं, एक ताम्हण घ्यायचं, ताम्हणावरती विड्याचं पान ठेवा, दोन जोड विड्याची पान ठेवायचे आहे. देठ देवाकडे असावं आणि त्याचं निमुळतं पान आपल्याकडे असावं आणि देवीचा टाक किंवा मूर्ती ठेवावी, श्रीयंत्र ठेवावं सोबतच आणि त्याच्या भोवताली गोल तुम्हाला ते पीप करेल मी फोटो, भोवताली त्याच्या कमळगट्ट्याची माळ ठेवायला विसरू नका. ती तुम्हाला ठेवायची आणि त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना हळदीच्या कुंकुमानेच करा, केमिकल युक्त कुंकू वापरू नका आणि स्वतःला सुद्धा लावू नका आणि कोणाला देऊ सुद्धा नका. त्यामुळे हळदीचं कुंकू आणायचं आहे ते सुद्धा तुम्ही आणून घ्या, आधीच तयारी करून घ्या. तर तुम्हाला कुंकुमार्चन करताना सर्वप्रथम मी सांगेल कुंकुमार्चन कसं करायचं. तर तुम्ही दोन पद्धत आहे कुंकुमार्चन करण्याच्या. एक तर तुमचं अंगठा, मधलं बोट आणि तुमची ही तर्जनी, करंगळीच्या बाजूचं बोट आणि मधलं बोट आणि अंगठा, ह्या तीन बोटाने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवी आईच्या टाकावरती आणि श्रीयंत्रावरती खालून खालून वरपर्यंत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असतं. ते झालं तीन बोटांनी आणि पाच बोटांनी सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ही दोन पद्धत आहे, यापैकी जी तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन करताना कुठल्या सेवा करायच्या आहेत, तर कुंकुमार्चन करताना सर्वप्रथम सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे श्री सुक्तमचं पठण. 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं. फलश्रुती सगळ्यात शेवटीच म्हणायची, हात जोडून, प्रत्येक वेळेस म्हणायची नाही. आणि प्रत्येक ओवीनी ज्यावेळेस आपण म्हणतो की बा आता हरिओम हिरण्यवर्णा हरणी सुवर्णरसाम चंद्र हरिणम लक्ष्मी जातद्वम आवहम, ही श्री सुक्तमची पहिली ओवी आहे. हे ओवी म्हटल्यानंतर नमो नमः म्हणत तुम्ही नमो नमः म्हटलं की तुम्हाला ते कुंकू अर्चन करायचं आहे देवीच्या टाकावरती. अशा प्रकारे तुम्हाला 16 वेळेस म्हणायचं आहे आणि फलश्रुती सगळ्यात शेवटी हात जोडून म्हणायची आहे. ज्यांना शक्य असेल, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये वेळ असेल, त्यांनी नक्कीच हे श्री सुक्तम 16 वेळेस पठण करून कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय प्रभावी आहे, लक्ष्मी खेचून आणणारी ही सेवा आहे, कर्ज जर डोक्यावर निवारण करणारी सेवा आहे, अखंड लक्ष्मी घरात नांदणारी ही सेवा आहे, आर्थिक प्रॉब्लेम सगळे निवारण करणारी ही सेवा आहे. म्हणून तुम्हाला सांगते की सेवा करायला विसरू नका. आता ज्यांना एवढा वेळ नाही आहे त्यांनी दुसरा पर्याय काय करू शकता, तर त्यांनी काय करायचं, देवीचं जे नाम मंत्र म्हणजे नामस्मरण आपण जे करतो, जो मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, एका हातामध्ये जपमाळ घ्यायची आणि तुम्ही 5 बोटांनी किंवा 3 बोटांनी कुंकुमार्चन करायचं आहे. कसं, ओम ऐं ह्रीं, आता समजा एक माळ मी ओलांडली, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः असं करायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं दुसरी जी आहे ते आता दुसरा मणी ओलांडला समजा, तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः असं तुम्हाला एक माळ पूर्ण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय म्हणत म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. हा दुसरा आहे पर्याय. तुम्ही रोज 9 दिवस जरी ही नाममंत्र करून तुम्ही जरी कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालणार आहे. जर तुम्हाला देवीची अष्टोत्तर नामावली माहिती असेल ते सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, ते सुद्धा एक पर्याय आहे. अजून एक गोष्ट, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एकदा तरी तुम्ही ललिता सहस्रनाम स्तोत्र जे आहे, देवीचं अति उच्च कोटीचे जी काही स्तोत्र आहे ललिता सहस्रनाम स्तोत्र, ते पठण करून पण एकदा तुम्ही कुंकुमार्चन करायला विसरू नका. सगळ्यात प्रभावी सेवा आहे ललिता सहस्रनाम स्तोत्र, सगळ्याच तेवढ्याच प्रभावी आहेत, पण ललिता सहस्रनाम स्तोत्र म्हणून पण एकदा नवरात्रीच्या एका दिवसात तरी तुम्ही कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही आहे. आता हे तुम्ही 9 दिवस रोज करायचं आहे. आता ताई 9 दिवस रोज वेगवेगळं कुंकू वापरायचं का? तर नाही. समजा आज तुम्ही कुंकुमार्चन केलं आहे, तुम्ही ते थोड्या वेळाने कुंकू बाजूला काढून ठेवू शकता किंवा तुम्हाला दिवसभर ठेवायचं असेल, रात्रभर ठेवायचं तरी तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ते बाजूला करून घ्यायचं व्यवस्थित आणि परत तुम्ही त्याच कुंकवाने कुंकुमार्चन करू शकता. समजा जे लोक पहिल्यांदा हे कुंकुमार्चन करत आहेत त्यांच्याकडे कुंकू साठवलेलं नसतं, त्याच्यामुळे ते रोज 9 दिवस वेगवेगळे कुंकू वापरू शकतात. आणि जे सेवा झालेलं कुंकू आहे ते बाजूला एका वेगळ्या डब्यात काढायचं आहे, पंचपाळमध्ये वापरायचं नाही, रोज लोकांना लावायचं नाही. फक्त कुंकुमार्चनचं कुंकू जे आहे ते घरातल्या व्यक्तींनीच लावायचं असतं, लहान मोठे थोर सगळे आहेत त्यांनीच लावायचं असतं, बाहेर कोणालाही ते वाटायचं नाही, द्यायचं सुद्धा नाही. ते सेवा केलेलं कुंकू आहे म्हणून सांगते आहे. सोबतच मिस्टरांना कुठल्या कामात आले, मिटिंगला चालले आहेत, कुठलं मोठं कॉन्फरन्स आहे, चांगलं काहीतरी शुभ काम करताना तुम्ही लावा, रोज लावू शकता मिस्टरांना. मुलांना परीक्षेच्या वेळेस लावा किंवा त्यांना रोज लावू शकता. महिलांनी सुद्धा घरामध्ये साधं कुंकू लावण्यापेक्षा कुंकुमार्चनचं कुंकू लावा. बघा आता जे मी काही कुंकू लावते आहे किंवा रोज जे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कुंकू बघत असाल कपाळी, ते माझं कुंकुमार्चनचंच कुंकू आहे, ते मी सेवा केलेलं आहे. आता छोट्याशा डब्यामध्ये ते कुंकू आहे, तेच कुंकू मी रिपीट रिपीट प्रत्येक वेळेस वापरते कुंकुमार्चनला, कारण की ते साठलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला मी अजून जास्त वाढवू नाही शकत, त्याच्यामुळे तेच तेच कुंकू तुम्ही ते रिपीट रिपीट वापरू शकता रोजच्या सेवेला. उलट जास्त त्या कुंकूमध्ये अजून ऊर्जा किंवा त्याच्यामध्ये शक्ती आहे ती अजून जास्त ती कार्यान्वित होऊ शकते. म्हणून तुम्हाला सांगते की वेगवेगळे कुंकू नका वापरू, भलेही तुमच्याकडे सुरुवातीला जास्त नसेल, मग तुम्ही 9 दिवस वेगवेगळे कुंकू वापरा, रोज नवीन कुंकू घ्या, सेवा झालेलं कुंकू बाजूला ठेवायचं आणि एकदा साठवणूक झाली तुमच्याकडे कुंकूची, मग तेच कुंकू तुम्ही रिपीट रिपीट कुंकुमार्चनाला वापरू शकता, काही सुद्धा हरकत नाही, चालेल ते कुंकू. फक्त बाहेर कोणालाही देऊ नका ते कुंकू, घरातल्या व्यक्तींनीच ते वापरायचं आहे, कारण की ते सेवा केलेलं कुंकू आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला, आणि पंचपाळामध्ये साधं कुंकू ठेवायचं, कोणी आलं गेलं की लावण्यासाठी आपल्याला. आणि देवी देवतांना सुद्धा कुंकुमाचं कुंकू लावायचं नाही, फक्त त्यांना साधं कुंकूच लावायचं, देवींना गणपतींना आपण ज्यांना लावतो देवघरामध्ये त्यांना सुद्धा. आता हे झालं तुम्हाला कुंकुमार्चन म्हणजे कुंकूचं अर्चन. आता नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचं देखील अर्चन करू शकता जे देवी मातेला प्रिय आहेत, म्हणजेच काय लवंग, ड्रायफ्रुट्स आहेत, तुम्ही विविध गोष्टी आहेत जे तुम्ही म्हणजे मनोभावे श्रद्धेने देवीला अर्चन करू शकता. आता नंतर हे आहे आपलं विलायची आहे, अशा विविध गोष्टी आहेत ज्या माता आई भगवतीला खूप प्रिय आहेत, ते तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही ते अर्चन करू शकता. सांगितल्याप्रमाणे लवंग असेल, लवंग घेताना ते पूर्ण फुल असलेली घ्यावी, तुटलेली खणलेली नका घेऊ. नंतर ड्रायफ्रुट्स मध्ये तुम्ही काजू, बदाम, मनुके अशा पद्धतीने रोज आज काजूचं उद्या बदाम, मनुके अशा पद्धतीने तुम्ही अर्चन करू शकता. किडलेले नसावे, छान असे स्वच्छ आपल्याला घ्यायचं आहे अर्चन करण्यासाठी. आणि आता श्री सुक्तम 16 वेळेस पठण करताना खूप सारे लागू शकतात, त्याच्यामुळे तुम्ही फक्त 99 मंत्र जो आहे एक माळा म्हणजे 108 वेळा 99 मंत्र पठण करून जरी तुम्ही ड्रायफ्रुट्स, लवंग, विलायची असेल, मनुके असेल, कुंकू असेल जरी अर्चन केलं तरी सुद्धा चालणार आहे. आता जे काही अर्चन केलेलं लवंग आहे, ड्रायफ्रुट्स आहे, ते जे काही साहित्य आहे ते काय करायचं, म्हणजे ते आता कुंकू कसं आपण वापरू तरी शकतो रोज थोडं थोडं लावून, पण ते जे काही साहित्य आपण इतर साहित्य जे काही वाहिलेलं आहे, अर्चन केलं आहे कुंकुमार्चनमध्ये, त्याचं काय करायचं नंतर, तर ते तुम्ही नंतर तुमच्या खाण्यामध्ये वापरायचं आहे. प्रसाद म्हणून तुम्ही सगळे घरामध्ये घेऊ शकता आणि ते आपल्याला खाऊन टाकायचे आहे, कुठेही इतरत्र फेकून द्यायचं नाही आहे, कारण की ते आपण देवीला अर्चन केलेला प्रसाद आहे, तो आपण प्रसाद म्हणूनच ग्रहण करायचा आहे. आता ह्या सर्व गोष्टी तुम्हाला कळाल्या असेल की कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं आहे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये. अतिशय प्रभावी सेवा आहे, मी सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. म्हणून तुम्हाला लवकर सांगते आहे की तुम्ही त्याच्याप्रमाणे तयारी करताल त्या सेवेची आणि एकदम मनाचा ठाम निश्चय कराल की मला एवढा वेळ काढायचाच आहे नवरात्री 9 दिवसामध्ये, भले एक काम कमी करेल दुसरं, पण मी सेवाला जास्त महत्व देईल आणि सेवेनेच देवी आई भगवती प्रसन्न होणार आहे, तुम्हाला आशीर्वाद देणार आहे, हे विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्हाला कळालं असेल की आता देवी कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं आहे, कुठल्या गोष्टींचं अर्चन करायचं आहे, सर्व गोष्टी कळाल्या असतीलच. भले तुम्हाला इतर सेवा नाही जमल्या पण कुंकुमार्चनची नक्कीच सेवा करा. आणि हो, काल मी सांगितलं होतं सिद्ध कुंजिका स्तोत्रम जसं सुद्धा पठण करायला विसरू नका. सिद्ध कुंजिका स्तोत्रम म्हणून सुद्धा तुम्ही जरी प्रत्येक ओवीला कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. देवी आई भगवतीचे ज्या काही स्तोत्र मंत्र आहेत त्यांनी जरी तुम्ही सेवा म्हणजे कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swamisamarth.